आपल्या शैलेश नर्सरीला नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डाकडून 3 पैकी 2 स्टार रेटिंग प्राप्त आहे. तसेच नर्सरी ही महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त आहे. त्यामुळे विविध फळबाग योजनेअंतर्गत शैलेश नर्सरीमधून खरेदी केलेल्या रोपावरती शासकीय अनुदानही मिळू शकते. नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो, आपलं सर्वांचं शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये केशर आंब्याबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपल्याकडे 3 वर्षाचा केशर आंबा कशा पद्धतीने बनवला जातो. आपण पाहणार आहोत 2 वर्षाचा केशर आंबा आपल्याकडे कशा पद्धतीने बनवला जातो. हा आपण पाहत आहात, हा सगळा 1 वर्षाचा केशर आंबा आहे. तो रिबॅगिंग करून ठेवलेला आहे आपण. 2 वर्षाचं याचं वयोमान झालं आणि 5 फुटापर्यंत याची हाईट आली, 5-5.5 फुटापर्यंत, की आपण हा जून महिन्यामध्ये विक्रीला काढणार आहोत. हा पाहू शकता आपण कशा पद्धतीने हा भरून ठेवलेला आहे, रिबॅगिंग करून ठेवलेला आहे. 9 इंच बाय 12 इंचाच्या पिशवीला हा भरून ठेवलेला आहे आंबा. हा सर्व केशर आंबा आहे. या प्लॉटला बघायला गेलात तर तुम्ही जवळ आसपास 17,000 आंबा हा या प्लॉटला भरलेला आहे. अजून आपले असेच 2 प्लॉट आहेत जिथे आपण हा आंबा भरून ठेवलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याकडे 1 वर्षाचं झाड रिबॅगिंग करून ते 2 वर्षाचं, 2 वर्षाचं रिबॅगिंग करून 3 वर्षाचं, 3 वर्षाचं रिबॅगिंग करून 4 वर्षाचं आणि 4 वर्षाचं हे रिबॅगिंग करून आपण 5 वर्षाचं फळ लागलेलं झाड सुद्धा आपण देत असतोय. हे रिबॅगिंग केल्यानंतर झाड आपल्याकडे जवळ आसपास 10 ते 11 महिने आपल्याकडे आपण ठेवत असतो. आता हे रिबॅगिंग आपण बघू शकतोय, ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्णपणे हे रिबॅगिंग झालं होतं. ह्याची वाढ पाहू शकतोय आपण, याला पालवी प्रत्येक ठिकाणी आलेली आहे. हे झाड आपण आता मे महिन्यात ते जून महिन्यामध्ये आपण विक्रीसाठी काढणार आहोत. याचं वयोमान तोपर्यंत 2 वर्ष झालेलं असणार आहे. हे झाड 5 ते 6 फुटापर्यंत झाल्यानंतर हे आपण विक्रीसाठी काढत असतो. ह्याचा रेट देखील आपण जून महिन्यामध्येच ठरवत असतो. प्रत्येक म्हणजे शेतकरी वर्ग जो आहे आपला तो कमेंट करत असतो खाली की ह्याचा रेट पण सांगा, पण आपण हा रेट आत्ता काढत नाही. ह्याचा रेट कमी जास्त काय होईल हा सगळा जून मध्ये काढला जातो. हा आंबा आत्ता विक्री केला जात नाही, हा आंबा जून महिन्यामध्येच विक्रीसाठी काढला जातो. हा पाहू शकतोय आपण कशा पद्धतीने क्वांटिटीमध्ये हा आंबा भरलेला आहे आपल्याकडे या प्लॉटला आपण पाहू शकताय. त्याचबरोबर शेतकरी मित्रांना आपण त्याच्यासाठी लागणारी सर्व माहिती म्हणजे लागवडीपासून ते पूर्ण त्याची फळधारणा होईपर्यंत किंवा फळधारणा झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती काय काय प्रोसेस करायला पाहिजे ही सगळी माहिती आपण शैलेश नर्सरीच्या माध्यमातून पोहोचवत असतो. शेतकरी मित्रांनी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट केला तर त्यांना पुरेपूर सगळी लागणारी माहिती आपण देत असतोय. अशाच प्रकारे आपण व्हिडिओ पोस्ट करत असतो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. फळझाडांविषयी असू देत किंवा कामिनीची महाराष्ट्रामध्ये खूप मागणी आहे त्याच्याविषयी देखील आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. रक्तचंदन असू दे, सफेद चंदन असू दे, सागवान असू दे, असे प्रत्येक झाडं आपल्याकडे मिळतात. आपली नर्सरी ही 35 एकरमध्ये असून शासन मान्यता प्राप्त, महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त नर्सरी आहे आपली. त्याच्यामुळे आमचं बिल हे अनुदानासाठी देखील चालतंय. अशाच प्रकारे आपली नर्सरी ही कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये मलकापूर या गावामध्ये आहे. तुम्ही देखील या नर्सरीला व्हिजिट करा, म्हणजे तुमच्या देखील लक्षात येईल की कशा पद्धतीने ते काम चालतं. अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील आपल्या या नर्सरीबद्दल थोडी माहिती मिळेल. धन्यवाद.